नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण ह्या व्हिडिओमध्ये तोंडुळ्याची भाजी पाहणार आहोत. अगदी साधी सोपी आहे आणि काही जास्त सामानही करावं लागत नाही, झटपट अशी होते. तर तोंडुळे आपल्याला साईडला काढून घ्यायचे आहेत आणि त्याला स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. आणि तोंडुळ्याला थोडी थोडी माती असते म्हणून आपल्याला एका एका तोंडुळ्याला अशा प्रकारे हाताने घासून अशा प्रकारे छान असं धुवून घ्यायचं आहे. धुतल्यानंतर आता आपल्याला ह्या तोंडुळ्याला छान असं कापून घ्यायचं आहे. तर मी याच्यात दोन्ही साईडकडून थोडं थोडं कापून घेणार आहे, जास्त कापायचं नाही. तुम्हाला जर गोल गोल कापायचं असेल तर तुम्ही कापू शकता. तर मी जसे तोंडुळे आहेत फक्त तशीच भाजी करणार आहे, फक्त त्याच्या दोन्ही साईडच्या कापून टाकणार आहे आणि जे तोंडुळ्याला चिरा पाडून घेणार आहे, छोट्या छोट्या अशा प्रकारे चिरा पाडून घेणार आहे. तर अशा प्रकारे मी छान अशा चिरा पाडलेल्या आहेत. तर चिरा पाडल्याने काय होतं, आपला मसाला जो आहे आतपर्यंत जातो आणि छान लागतं खायला. तर मस्त असं मी चिरा पाडून घेतलेले आहेत, सगळं मी साफ करून घेतलेले आहेत तोंडुळे. तर हे पाव किलो तोंडुळे आहेत आणि आता हे चिकट झालेत तोंडुळे थोडं कापल्यामुळे, हाताला पण चिकट चिकट लागते. तर आपल्याला अजून थोडा वेळ याला पाण्यात ठेवायचं आहे, 1 ते 2 मिनटं याला पाण्यात ठेवा म्हणजे याचा चिकटपणा निघून जाईल. आता मी याला साईडला ठेवते आणि कांदा वगैरे कापून घ्यायचा आहे आपल्याला, आता मसाला करून घ्यायचा आहे. तर पहिल्यांदा मी कांदा कापून घेणार आहे. तर कांदा आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला जशाच तसा भाजीत टाकायचा आहे, म्हणून अगदी बारीक, जसा तुम्हाला जितका बारीक कापता येईल तितका बारीक तुम्ही कापून घ्या. तर अशा प्रकारे मी आता कांदा कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर मी टोमॅटो कापून घेणार आहे. टोमॅटो जाड जाड घेतला तरी चालेल, आपल्याला मिक्सरलाच लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी टोमॅटो पण छान असा कापून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी टोमॅटो घातलेला आहे, कोथिंबीर घातलेली आहे, अद्रकचा एक तुकडा घातलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या किंवा 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या टाकून घ्यायच्या आहेत आणि आता मिक्सरला लावून घ्यायचं आहे. तिकडे मिक्सरला लावून घेतलेला आहे मी. आता इथे गॅसवर आपल्याला एक कढई ठेवायची आहे आणि त्या कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं आहे. तर आपल्याला थोडंसं तेल टाकायचं आहे. अगोदर आपल्याला तोंडुळे छान तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत, हळद आणि मीठ टाकून. तर थोडंसं शिजल्या जातील म्हणून आपल्याला भाजीत टाकल्यानंतर जास्त वेळ शिजवावं लागत नाही आणि झटपट अशी होते. तर आता तेलामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे आणि आपल्याला 1 ते 2 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. त्याच्यानंतर अजून उघडायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला हळद आणि मीठ टाकून घ्यायचे आहे परतून थोडंसं. आता हळद आणि मीठ टाकून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त कोटिंग द्यायचं आहे या तोंडुळ्याला मिठाचं आणि हळदीचं. मीठ टाकल्याने काय होतं, तोंडुळे पटकन शिजल्या जातील, नाहीतर जर आपण मीठ टाकलं नसेल थोडं जास्त वेळ लागतो यांना. तर मस्त असे झालेले आहेत, पाहू शकता किती छान असे शिजल्या गेलेले आहेत. आता याला मी साईडला काढून घेते आणि याच कढईमध्ये आपल्याला आता भाजी पण करून घ्यायची आहे. तर आता इथे मी एक मोठा चमचा तेल घातलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला आता जिरे घालायचे आहेत. जिरे छान फुलल्यानंतर आपण जो साईडला बारीक चिरून कांदा ठेवला होता ना, तो टाकून घ्यायचा आहे आणि तो पण छान असा त्याचा पिंक कलर होईपर्यंत कांद्याचा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे मी छान असा परतून घेतलेला आहे. पूर्ण कांदा सारखा कडलेला आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जे आपण टोमॅटो आणि त्याच्यानंतर कोथिंबीर वगैरे साईडला वाटून ठेवली होती मिक्सरला लावून, ती टाकून घ्यायची आपल्याला आणि मस्त तेलामध्ये ते पण परतून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आता आपण लाल तिखट, धना पावडर, जिरा पावडर जे काही तुमच्याकडे मसाले असतील ते तुम्ही टाकून घेऊ शकता. पण छान आता आपल्याला मिक्स करून घ्यायचे तेलामध्ये. तर ते छान कलर येण्यासाठी मी इथे काश्मीरी रेड चिली पावडर टाकलेला आहे 1 चमचा. हा तिखट नसतो पण कलर खूप छान येतो, तर्री येते भाजीला. आणि आपल्याला इथे आता तोंडुळे टाकून घ्यायचे आहेत आणि मसाल्यांमध्ये छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. कोटिंग छान ह्या तोंडुळ्याला मसाल्याची द्यायची आहे. तर अशा प्रकारे मी आता मिक्स करून घेतलेली आहे. आणि आता आपल्याला मिक्सरचं जे भांडं आहे ते थोडंसं टोमॅटो आणि आपण जे मिक्सरला लावून घेतला होता ते थोडंसं चिटकून बसलेलं असेल तर त्याला त्याच्यात थोडंसं पाणी टाकायचं आणि तेच थोडंसं आपल्याला अशा प्रकारे हलवून त्याच्यामधलं पाणी भाजीमध्ये टाकायचं. आणि अशा प्रकारे मी एवढंच पाणी टाकलेलं आहे. भाजी शिजायला जास्त वेळ लागत नाही कारण तोंडुळे अगोदरच आपले शिजलेले आहेत. आता चवीप्रमाणे मीठ टाकलेलं आहे. तर अगोदरच तोंडुळ्यामध्ये आपण मीठ टाकलं होतं, तर मग आता आवरूनच आपल्याला मीठ टाकायचं आहे अगदी थोडं. आता शिजलेली आहे भाजी, छान अशी तर्री पण आलेली आहे. तुम्ही 1-2 मिनटं छान झाकून वाफून पण घेऊ शकता. खूप छान भाजी झालेली आहे, ग्रेव्ही पण खूप छान आलेली आहे. आता मी ते मस्त असं ताट वाढून घेतलेलं आहे. तोंडुळ्याच्या भाजी खूप छान दिसते. ज्याला कोणाला तोंडुळे आवडत नाहीत ते पण बघून या भाजीला नक्की खातील. आज कलमी आंबा पण बाजारात खूप आले होते, त्याच्यातला एक कलमी आंबा घेतलेला आहे आणि उन्हाळ्यात कलमी आंबे खाल्लेच पाहिजेत. आणि माझा हा पूर्ण व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि सबस्क्राईब करा. बाय बाय.